राष्ट्रपती आणि राज्यपालांनी विधेयकांना कालमर्यादेमध्ये मंजुरी देण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावरती राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाकडून मागितलं चौदा मुद्द्यांवर स्पष्टीकरण. पाकिस्तानसारख्या बेजबाबदार देशाकडे अण्वस्त्र असणं धोकादायक, या अण्वस्त्रांवरती आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेची देखरेख असावी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केली मागणी. दहशतवाद्यांवरती धर्म नाही तर त्यांचं दुष्कर्म पाहून कारवाई केली, पाकिस्ताननं हे थांबवलं नाही तर आणखी मोठी किंमत मोजावी लागेल, संरक्षण मंत्र्यांचा पाकिस्तानला इशारा. भारतानं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेला दिले पहलगाम दहशतवादी हल्ल्याला जबाबदार टी आर एफ आणि लष्कर ए तय्यबाच्या सहभागाचे पुरावे, टी आर एफवरती बंदी घालण्याची केली मागणी. जम्मू काश्मीरात अवंतीपोराच्या त्राल भागातल्या नादेर इथल्या जंगलामध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीमध्ये तीन दहशतवाद्यांचा खात्मा. पाकिस्तान सरकार, लष्कर आणि दहशतवाद्यांमधील साटलोटं पुन्हा एकदा समोर. कराचीमध्ये लष्कर ए तय्यबासह अन्य दहशतवादी संघटनांची रॅली. ऑपरेशन सिंदूर हा भारताचा पाकिस्तानवरती निर्णायक राजनैतिक आणि लष्करी विजय असल्याचं सांगत आंतरराष्ट्रीय संरक्षण तज्ज्ञांनी भारताच्या कारवाईची केली प्रशंसा. भारत म्यानमार सीमेजवळील चांदिल जिल्ह्यातील न्यू समताल गावाजवळ आसाम रायफल्सनं केलेल्या मोठ्या कारवाईमध्ये दहा सशस्त्र कट्टरवादी ठार. युद्ध समाप्ती होऊन शांततेसाठी आज तुर्कीमधल्या इस्तंबूल इथं रशिया आणि युक्रेनमध्ये चर्चा. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याऐवजी रशियाचं शिष्टमंडळ चर्चेत होणार सहभागी. वक्फ सुधारित कायद्याच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवरती वीस तारखेला होणार पुन्हा सुनावणी. दोन्ही पक्षांना संक्षिप्त टिप्पण्या देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. देश प्रथम या भावनेनं पर्यटक आणि व्यापाऱ्यांनी तुर्कीवरती टाकलेला बहिष्कार प्रशंसनीय असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केलं मत. आणि बिहार इथं सातव्या खेलो इंडिया स्पर्धेचा आज सायंकाळी होणार समारोप. छप्पन्न सुवर्ण पदकांसह एकंदर एकशे एकोणपन्नास पदकं जिंकत महाराष्ट्र प्रथम स्थानी.